नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत घडलेल्या प्रकारामुळे सर्वत्र टीका होत आहे मशीनबाबत शंका उपस्थित केल्या जात आहेत राजकीय सामाजिक सांस्कृतिक आर्थिक अवस्था कोणत्याही सुज्ञ संवेदनशील मनाला वेदनादायक आहे स्वातंत्र्यानंतर संविधानकारांनी विचारपूर्वक निर्माण केलेले संविधान आणि लोकशाही धोक्यात आहे याबद्दल आत्मचिंतन आणि आत्मक्लेशाच्या भावनेने महाराष्ट्रातील थोर समाजवादी नेते डॉक्टर बाबा आडाव यांनी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्या वाड्यात आत्मक्लेश उपोषण सुरू केले आहे त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सांगलीतील स्टेशन चौकीतील सा महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर पुरोगामी संघटनेच्या वतीनं आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले लोकशाही संविधानप्रेमी पक्ष संघटना पुरोगामी संघटना आणि व्यक्तींनी एक दिवसाचे आंदोलन केले या आंदोलनात विकास मगदुम बाळासाहेब बणगर वसंत यमगर खंडू सोन्नूर दिगंबर तुपलोंडे श्रीमंत बणगर महादेव रुपनर विनायक कारंडे कॉम्रेड धनाजी गुरव दिग्विजय पाटील वासू काकागुरो प्राध्यापक दादासाहेब ढेरे कॉम्रेड उमेश देशमुख सुभाष पाटील अजित सूर्यवंशी महेश खरडे संभाजी डॉक्टर संजय पाटील यांच्यासह पुरोगामी कार्यकर्ते उपस्थित होते आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातले पुरोगामी पक्ष संघटनांचे कार्यकर्ते आज इथं आत्मक्लेश आंदोलनासाठी बसलेलो आहोत आणि बसताना आम्ही सांगलीत स्टेशन चौक महात्मा गांधी आणि नेहरूंच्या पुतळ्याचा परिसर एवढ्यासाठी निवडलेला आहे की आमचे नेते डॉक्टर बाबा आडाव महात्मा फल्यांच्या वाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलनाला बस बसलेले आहेत त्या आंदोलनात सहभागी व्हायचं म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातली आजची राजकीय सामाजिक परिस्थिती अशी आहे की लोकशाही संपेल संविधान मोडीत काढलं जाईल अशा पद्धतीच्या विचाराचे लोक जे सगळे भ्रष्टाचारी एकत्र आलेले आहेत जे सगळे धर्मांध एकत्र आलेले आहेत सगळे जातीयवादी एकत्र आलेले आहेत स्त्रियांच्यावर बलात्कार करणाऱ्याचं समर्थन करणारे सगळे एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी या सगळ्या निवडणुकीमधल्या सगळ्या यंत्रणा मग न्यायव्यवस्था असेल निवडणूक मंडळ असेल पोलीस यंत्रणा असेल ते सगळे हायजॅक केलेले आहेत आणि संपूर्ण ताकद एकवटून त्यांनी पुन्हा सत्ता मिळवलेली आहे यातून आमच्या सगळ्या शाळा बंद होतील कारण ते त्यांचं धोरण आहे सगळे रोजगार गुजरातला जातील आत्तापर्यंत त्यांनी ते दाखवून दिलेले आहे सगळे सार्वजनिक उद्योग बंद केले जातील मुलांना नोकऱ्या बेरोजगारी वाढेल नोकऱ्या मिळणार नाहीत अशा परिस्थितीमध्ये जनतेनं यांना सत्ता दिलेली नसताना त्यांनी सत्ता प्रस्थापित केली हा आत्मक्लेश करण्याचा एक भाग आहे म्हणून आम्ही सगळेजण हे आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत करत आहोत आणि इथून पुढे हे आंदोलन आम्ही गावागावामध्ये घेऊन या सरकारच्या विरोधात मोहीम उघडणार आहोत सत्तेवरून जाईपर्यंत आम्ही आता आंदोलन आमचं थांबवणार नाही हे आंदोलन आता चालू झालेलं आहे हे चा सत्ता हायजॅक करण्यामध्ये ज्या वेगवेगळ्या यंत्रणा वापरल्या त्याच्यामध्ये निवडणूक मंडळ हे एक नंबरचं गुन्हेगार आहे ज्यानं ई व्ही एमसारखी अत्यंत अपारदर्शक अशी वस्तू की लोकांना मत नोंदण्यासाठी ठेवलेली आहे त्याच्यावर कोणाचंही नियंत्रण नाही आणि ते विश्वासानं त्याच्याबद्दल जनतेसोबत बोलायला तयार नाही त्यामुळं निवडणुकीतून ई व्ही एम हद्दपास झालं पाहिजे नाहीतर लोकशाही वाचणार नाही संविधान वाचणार नाही म्हणून ई व्ही एम हटाव आणि देश बचाव ई व्ही एम हटाव लोकशाही बचाव ई व्ही एम हटाव संविधान बचाव अशी घोषणा देऊन आम्ही आता आंदोलन करणार आहोत